रामलिंग लगदे, वडगाव लामचा शेतकरी असून बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखा तुळजापूरमुळे मला ही परिस्थिती आली आहे. माझ्यावर ही माझ्या घरादारावर उपासमारीची वेळ आली आहे. या चौदा वर्ष झालं मी या बँकेच्या मागे लागलो. मला बँकेनं खूप त्रास दिला आहे. मला एकही कर्ज दिलं नाही. राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं योजना काढल्यात, त्याच्यामधून मी कर्ज मागणी केली, मला एकही कर्ज दिलं नाही. आणि माझ्यावर सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी उपोषण केलं. बँकेच्या मॅनेजरनं सांगितलं की तुम्हाला कोणत्या ना कोणत्या योजनेतून कर्ज देतो, तरीसुद्धा मला कर्ज दिलं नाही. तर मी विनंती केली, चकरा मारल्या, तरीसुद्धा कर्ज दिलं नाही. त्यामुळं मला ही आत्ता परिस्थिती आली आहे. तरी आत्तापर्यंत तिसरा दिवस झाला, बँकेचा मॅनेजर किंवा कुठलाही अधिकारी माझ्याकडे आला नाही किंवा माझ्या विक माझी विचारपूस केली नाही. तुम्ही या संदर्भात न्याय करा मला. माझ्यावर खूप अन्याय झाला आहे. माझ्यावर लय उपासमारीची वेळ आली आहे साहेब. तुम्ही माझा न्याय करा. माझ्यावर न्याय नाही केला तर मी माझा जीव आणि इथं संपवणार आहे. काही करून माझ्यावरला अन्याय दूर करा, नाहीतर मी माझ्यावर मग माझं उपासमारीचं वेळ माझ्यावर लय खूप अन्याय झाला आहे. मी उपाशी मारणार आहे, इथंच मरण देणार आहे. काही झालं तर माझा उपास इथंच मी उपाशी मारणार.
काय काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
मी गेल्या गेल्या अकरा वर्षापासून पंतप्रधान महोदयांनी योजना ही केली, म्हशीची फाईल केली, गाईची फाईल केली, किराणा दुकानाची फाईल केली. मुद्रा लोनमधून मला एकही कर्ज मंजूर करत नाही. मला मी का पाकिस्तानचा आहे काय, मी का चोर आहे काय, मला एकही कर्ज देत नाही. आणि आता म्हणतोय की पीक कर्जातून तुम्हाला दोन लाख रुपये देतो. मी माझ्या पत्नीच्या नावानं मी ट्रॅक्टर घेतलं मी साहेब, सव्वीस एकर जमीन आहे मला, ट्रॅक्टर घेतलं मी. ट्रॅक्टरच्या यंत्रासाठी सी एम जी पीमधून मी कर्ज मागणी केली आहे. ते जे मला कर्ज देत नसून मला म्हणते की दोन लाख रुपयाचं कर्ज मी तुम्हाला देतो. एकही अधिकारी, मी तिसरा दिवस आहे, एकही वरिष्ठ कार्यालय बँकेचा अधिकारी माझ्याकडे आलेला नाही. मी मरण पत्करणार, पण माझा न्याय करावा, नसेल तर त्यांच्यावर फसवणुकीचा आणि फसवणुकीचा आणि नुकसान भरपाईचा गुन्हा दाखल करावा ही माझी विनंती आहे तुम्हाला. मीडियाच्या माध्यमातून माझा आवाज उठा उठवावा. पालकमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी माझ्या याचा दखल घ्यावा, अन्यथा मी जीव सोडणार आहे इथं. मी कसलंही अन्नपाणी काय केलेलं नाही, तीन दिवस झालं माझ्या कुठलाही अधिकारी शासनाचा आलेला नाही, तरी माझी याची दखल घेऊन ही माझी दखल घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला.
मी कृष्णा गणेश लगदे, हे माझे पप्पा आहेत आणि पप्पाने तीन दिवस झालं उपोषण करत आहेत आणि बँकेचा मॅनेजर वगैरे कोण नाही आले पप्पाला विचारायला. आणि पप्पाला जर काही झालं तर बँक आणि बँकेचा मॅनेजर कारणीभूत राहील त्याला. पप्पाची तर पप्पाची बीपी कमी झालेली आहे आणि पप्पाला बोलता पण नाही येत. तीन दिवस झालं पप्पाने जेवण पण नाही केलं आणि बँकेचा मॅनेजर सुद्धा नाही आला विचारायला आणि कोण बाहेरचे पण नाही आलेत. तीन दिवस झालं मी पप्पा सोबतच आहे. प- जीवाला जर माझ्या पप्पाला काय झालं तर बँके आणि बँकेचा मॅनेजर जबाबदार राहील याला.